हो आय uh, थिंक सामान्य भूमिकेमध्ये सामान्य राहणं हीच कमायला साधेपणा ऑलवेज वर्क होतो आणि कल नेक्स्ट ओवर किंवा पटकन कुणाला तरी वाटून जाणं की अरे ही आपल्या घरातली मुलगी वाटते आपली बहीण वाटते आपल्या घरातली अरे वा छान छान पण मग आय थिंक काहीतरी चुकतंय काय चुकत मी कशाला आली इथे सगळं तुमचं ठरलेलंच आहे ना मी जाते आता माझं मी तुम्हाला सांगितलंय की माझं ठरलं आहे पण आज ही इतकी लोक इथे आलेली आहेत त्यांनाही कळलं पाहिजे ना की आपलं नेमकं काय ठरलंय होईक हातात पकडता हा या तुम्ही मिळून सांगा आता काय आता जोडी सांगा वा पाहिजेत या आपल्या लाडक्या जोडीसाठी मी त्यांना पुन्हा एकदा माईक घेण्याची विनंती करतो सर या माईकला आम्ही ऑलरेडी सॅनिटायझर मारलेलो होतो आम्हाला माहिती आहे त्याच्याशिवाय तुम्ही घेतलाच नसतात तो <laughs> सर आपण स्टेज वरती येऊया हो नेहमीच आपण हो या दोघांनाही पाहत असतो वेगवेगळ्या माध्यमातन पण या मालिकेतनं मात्र समर आणि स्वानंदी म्हणून आपण यांना पाहणार आहोत आणि अधिरा आणि रोहन यांचं लग्न आहे सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत असं तुम्ही सांगितलेलंच आहेत बरोबर आहे पण नेमक्या काय काय गोष्टी ठरलेल्या आहेत ह्या मात्र तुम्ही अजून कोणालाच सांगितलं नाही तुम्हाला तरी सांगितलेत का फक्त सांगितलं एवढंच ते सांगतात त्यांचं ठरलंय सगळं त्यांच्या त्यांच्यापूर्ती सगळं ठरलेलं आहे आता एवढी माणसं आली आहेत तर कदाचित त्यांच्या निमित्ताने आपल्याला पण कळेल त्यांचं काय ठरलंय नेमकं काय काय ठरलंय ते वाटत असतात म्हणजे मराठी करत असतात बरोबर आहे का निर्माते हे सोनवणे तेही करतात हा असे दिग्दर्शक चंदू गायकवाड तेही करतात आणि त्यांच्या साथीला आमचे लेखक आहेत ते सगळं ट्विट ठरवतात ते समोरच्या भूमिकेत असतात आणि आम्ही स्वागत आम्ही वा <laughs> वा पण छान आहे पण हे सगळे जण ठरवत आहेत ते इतकं ठरवत आहेत अगदी सॅनिटाइज करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात त्यामुळे काही काळजी करू नका तुम्ही बरं सर पहिला प्रश्न हाच आहे तुम्हाला कि तुमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त खर्च कसला असतो परफ्युमचा का सॅनिटायझरचा स्वच्छतेचा सॅनिटायझरचा वा तर पहिला प्रश्न तर सर मला पहिल्यांदा तर हे सांगायला अतिशय आनंद होतोय की पुन्हा एकदा तुम्ही दोघेही समज खरंतर झी मराठीवरती येत आहात तुम्ही सहा वर्षांनंतर येत आहात पुन्हा यापूर्वी सुद्धा तुम्ही अतिशय ग्रँड अशी मालिका केली होती तुमची एंट्री ग्रँड असते म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ग्रँड करता तुला पाहते रे त्याची तेश, तेश, प्रेस कॉन्फरन्स जी होती ती प्रायव्हेट चार्टर्ड केलं होतं आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही बोलावलं होतं आणि त्यांच्याबरोबर पत्रकार परिषद केली होती साखरपुडा होता त्यावेळेला चॉपर बुक केला होता बरोबर आहे की नाही बसबाई बस, बस नावाचा कार्यक्रम केला त्यावेळेला इ इलेक्ट्रिक बस बुक केली तुम्ही आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही घेऊन गेला आणि तिकडे गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली आज ताज हॉटेल वा वा, वा, वा सगळ्या ग्रँड ग्रँड गोष्टी तुम्ही करत असता या मालिकेसाठी सुद्धा तुम्ही ऐतिहासिक वास्तूची निवड केली बरोबर आहे की नाही मी सुद्धा पहिल्यांदाच इथे प्रेस कॉन्फरन्स करतोय तर मला सांगा या मालिकेमध्ये आणखीन काय ग्रँड गोष्टी असणार आहेत ही मालिकाच ग्रँड आहे मला असं वाटतं की ज्या चॅनलवरती ही मालिका येते आहे ते चॅनल ही ग्रँड आहे हो वा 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 त्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या मालिकेमधनं ग्रँड बनवलंय आणि ग्रँड प्रेक्षकही निर्माण केले त्यामुळे अशी सगळी ग्रँड लोकांची गोष्ट ग्रँड लोकांसमोर आणण्यासाठी आम्ही सगळे ग्रँडली उत्सुक आहोत आणि स्वानंदी बद्दल सांगायचं झालं तर ती ब्रँड बनवते बरोबर नाही म्हणजे यापूर्वी होणार असून मी या करायची ही मालिका ही मालिका तो मी खरं सांगतो काहीही का असं म्हटलं की पूर्वी असं वाटायचं की अरे हे काय आपल्याला काय बोलते काही काय काही असं वाटायचं पण जेव्हापासून हिने काहीही हा श्री असं म्हटलंय तेव्हापासून काहीही हा शब्द इतका सगळ्या मुलांसाठी एकदम जवळच झालेला आहे म्हणून काय सांगू पण आम्ही पाहिलं की त्या मालिकेत सुद्धा अं बरोबरचं तुझं एक नातं फार कमाल होतं तिथे सहा सासू होत्या तुम्हाला सासूबाई होत्या तू तु, तुझ्या आणि त्यांच्या बरोबर एक वेगळं नातं तुझं होतं त्यानंतर तू तु शुभ्रा झालीस आणि सासूचंच लग्न लावायला निघालीस बरोबर की लग्न लावलं सुद्धा तू ते बरोबर मग आता काय याच्यात सासू बरोबरचा नातं कसं असणार आहे uh... याच्यात माझ्या सासू बरोबरच नातं कसं असेल मला माहितीच नाहीये कारण मुळात माझं लग्न होणार आहे का हेच मला माहित नाहीये पण लग्न लावण्याचं म्हणशील तर हो आम्ही आता आमचे इतके सुसंवाद का आणि आम्ही एकमेकांना का टॉलरेट करतोय ना त्याला एक कारण आहे <laughs> कारण मला माझ्या भावाचं लग्न लावायचंय वा म्हणजे याच्यातनं सासूचं लग्न लागणार आहे की नाही माहिती नाही परंतु भावाचं लग्न मात्र नक्कीच हो, लागेल कुठल्याही प्रोजेक्ट मध्ये एक लग्न लावायचं वाँ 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 तू सुद्धा अनेक मालिकांमधन खूप चॅलेंजिंग भूमिका केलेली आहेस मला सांग या मालिकेमध्ये याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही एका सिनेमातन काम केलेलं आहे पण छोट्या पडद्यावरती मात्र पहिल्यांदा काम करतात काय वाटतंय या मालिकेमध्ये सरांबरोबर काम करत असताना काही एखादा चॅलेंज येतो आहे असं वाटतंय का चॅलेंजेस तर मला वाटतं सोपी कठीण कुठलीही भूमिका कुठलाही कलाकार असल्या असतोच पण सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी ह्या प्रोजेक्टमधली सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की सुबोधाराची मी खूप फॅन राहिले आणि काही माणसं अशी मग डिरेक्टर्स असो किंवा ऍक्टर्स असो तुम्ही मॅनिफेस्ट केलेली असतात करिअरच्या सुरुवातीपासून आणि खूप ऍक्टर्स बरोबर काम करायची संधी मिळाली बट समाबोधाऱ्या बरोबर मला काम नव्हतं करता आलं एक सिनेमा तू तुझा उल्लेख केला त्या सिनेमाच्या आधी सो तो, तो सिनेमा केल्यानंतरच मला एवढी मजा आली होती आणि हे कदाचित माझं मॅनिफेस्टेशन असेल मला या सिरियलमध्ये पुन्हा एकदा त्याच्याबरोबर काम करायला मिळतंय आणि भूमिका म्हणशील तर चॅलेंज तर डेफिनेटली आहे कारण जिथे लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि तुमची आतुरतेने वाट बघतात ना तेव्हा ते डिसअपॉइंट नाही झाले पाहिजेत हे आय थिंक सगळ्यात मोठं चॅलेंज असतं प्रत्येक वेळी आणि ऍज uh, आय ऑलवेज काहीतरी अचीव्ह करणं सोपं आहे पण ते सस्टेन करून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे आणि हे चॅलेंज आय थिंक टेलिव्हिजन करताना प्रत्येक वेळी माझ्यासाठी असतं वा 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 पण मी सांगू का सिनेमा केला होता तो सिनेमा तुमचा एक तीस एक दिवसात पस्तीस दिवसात त्याचं शूटिंग संपलं असेल चाळीस दिवसात आता मात्र तुम्ही वर्षानुवर्ष ही मालिका करत राहा आणि एकत्र काम करत राहा तुम्हाला शुभेच्छा आणि थँक्यू आणि नातं आहे खरच आहे काय होतं ना म्हणजे मी खरं सांगू का की काही लोकांना काही भूमिका या स्पेशल बनवतात बरोबर की नाही तसं सा तू सामान्य महिलेची किंवा सामान्य गृहिणीची किंवा सामान्य मुलीची जी भूमिका आहे तू अतिशय स्पेशल बनवलेली आहे बरोबर सामान्य मुलीच्या भूमिकेमध्ये तू आल्यानंतर काही ना काहीतरी कमाल करून जातेस थिंक सामान्य भूमिकेमध्ये सामान्य राहणं सांगितलं पटकन बनवलं तरी वाटून जाणार अरे ही आपल्या घरातली मुलगी वाटते आपली बहीण वाटते आपल्या घरातली सुरू करेक्ट आहे सामान्य भूमिका ही असामान्य करण्याचं कर्तृत्व जे आहे ते तुझ्याकडे आहे बरोबर आहे की नाही वा तर ही सुद्धा सामान्य मुलीची भूमिका आहे त्याच्यातही तू आम्हाला काहीतरी असामान्य करून दाखवणार आहेस हे साधारण आमच्या आमच्या लक्षात आलेलं आहे की तुझ्या भावाचं लग्न करायचंय यांच्या बहिणीचं लग्न करायचंय बरोबर आहे की नाही आणि त्यातून मध्येच तुमचंही काहीतरी लग्न होत आहे असं अशा काही गोष्टी आम्हाला या प्रोमो मधन म्हणजे अगदी अंधुक अंदुकच्या कळलेल्या आहेत बरोबर की नाही याच्यावर अजून थोडासा प्रकाश टाकाल का आपण आतापर्यंत गेलेल्या भूमिकांमधली ही खूप स्पेशल आणि वेगळी भूमिका असण्याचं सगळ्यात मोठी गोष्ट मला वाटते की ही माझ्यासाठी पहिली मेच्युअर लव्ह स्टोरी आहे की आतापर्यंत खूप असं काय काय ठरलेल्या साच्यामधली किंवा आपण एका सर्टन वयात प्रेमात पडतो तेव्हाचं लाजणं तेव्हाचं असणं तेव्हाच रुसण हे माहीत असतं पण एका सर्टन वयाच्या आपण पुढे जातो हो ना तेव्हा आपल्या बांधील क्या आपल्यावरच्या जबाबदाऱ्या आणि आतापर्यंतचं सगळं आयुष्य आपण पुढे आलोय त्यानंतर रिएक्शन थोड्या वेगळ्या असतात मला वाटतं तो जो सूक्ष्म बदल आहे ते असेल वा। वा, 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 वा वा सर आता तुम्हाला एक पर्सनल प्रश्न आहे तुमचं घड्याळ मला बघायचं अरे हे सेमच आहे माझ्यासारखंच मला हो नाही म्हणजे याच्यातही बाराच म्हणजे <laughs> काय म्हणजे चोवीस तासच आहेत मला असं वाटलं यांच्याकडे एक सत्तावीस अठ्ठावीस तासाचा गडाळ यांना स्पेशल दिले की काय कारण अनेक गोष्टी ना करत हे करत असतात म्हणजे सर कधी आपल्याला दिग्दर्शकाच्या भूमिकेत दिसतात कधी निर्मात्याच्या भूमिकेत दिसतात नटाच्या भूमिकेत दिसतात बरोबर की नाही ने? अभिनेत्याच्या भूमिकेत दिसतात नेत्याच्या भूमिकेत सुद्धा कधी कधी दिसता आम्हाला बरोबर की सोशल मीडियावरती तुम्ही एकदम जोरदार ऍक्टिव्ह असता हे कसं मॅनेज करता सर आणि आता ही मालिका सुद्धा एवढा विचार केला असता तर कदाचित एवढं केलं नसतं मला असं वाटतं ज्योतीचं काम असतं जळणं बरं तिने जळत राहावं वा आणि प्रकाश देत राहावा जोपर्यंत तिच्या तेल आहे तोपर्यंत तिने जळत राहावं वा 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 वा, वा। पण सर तुम्हाला सांगतो फक्त ज्योतीस नाही इथे अनेक नट पण जळत आहेत तुम्ही एवढं काम करताय म्हणून हाती चले अपनी शाळा वा बर सर आम्ही या मालिकेमध्ये पाहिलं तुमच्या दोघांचं सातत्याने भांडण होत आहे बरोबर किंवा भांडण नको म्हणूया आपण त्याला की तुमचे आपण काय म्हणूया की काही गोष्टींबद्दल वाद होत आहेत बरोबर आहे की नाही या वादांमध्ये कोण जिंकतंय असं वाटतंय वाटतय नुकतंच एकमत झालेलं आहे वादावर भांडणामध्ये घेऊ नका बरोबर आहे कारण काय माहितीये का अशा अशा जोड्यांच्या भांडणामध्ये तिसऱ्यानी कधीही पडू जाऊ कारण त्याची खूप वाईट अवस्था होते हे मला माहिती आहे सँडविच मध्ये सगळ्यात जास्त त्रास हा चटणीला होतो लक्षात ठेवा म्हणून <laughs> आपण त्याच्यात जाऊ नये कधीच तर सांगा बरं आम्हाला कोण जिंकणार आहे या वादामध्ये फायनली कोण जिंकणार आहे असं तुम्हाला सगळं ठरलेलं आहे तो असं वाटतंय सर तुम्हाला हो yes. ना वाटत यावरती एकमत आहे वा वा किती छान बरं आता मालिकेमध्ये आपण थोडस पुढे जाऊया बरोबर या मालिकेमध्ये सुद्धा ग्रांड, ग्रांड ही ग्रँड मालिका आहे यातली कास्टिंग ग्रँड ग्रँड आहे बरोबर आहे की तर अशा तुमच्या कुटुंबांना ग्रँड कुटुंबांना सुद्धा इथे बोलवली आणि त्यांच्यावर सुद्धा गप्पा मारे पण का तुम्ही दोघंच आला नाही नाही जिचं लग्न करण्यासाठी ही सगळी धावपळ झाली आणि ठरवा ठरवी झाली आधी मी तिला बोलतो कुठे गेले या तर ही अधिरा तिच्या लग्नासाठी मी सगळ्या गोष्टी ठरवतोय आणि तिचं लग्न व्हावं ही मनापासून इच्छा आहे माझी खर तर नाही म्हणजे लग्न व्हावं पण ती माझ्या घरात निघून जावी असं मला वाटत नाही कारण तिच्यावर माझं खूप प्रेम आहे वा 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 आपण काम करूया लग्न झाल्यावर सासरी तर यावंच लागेल ना म्हणजे पर... आता काही घर जावंही नाही बनू शकत माझाही भाऊ आहे एक्झॅक्टली मला हेच वाटलं होतं की हे असा पुन्हा सुरू होणार आहे म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जरा थोडा वेळ स्थाना बदलावा आम्ही यांच्याबरोबर गप्पा पण हिचं अधिराच असं म्हणणं अधिराला अधिरा तुला काय वाटत आहे कशाबद्दल एकूणच समाज आहे जे चाललंय त्याच्या पण खरंच आहे यार अगदी प्रामाणिकपणे तिने सांगितलं बाबा काय कश, कशा कशाबद्दल नाही आता इथे तुझ्या साखर पुण्याचा सा घाट घातलेला आहे बरोबर आहे की लग्नाचा घाट घातलेला आहे तर त्याच्याबद्दल तुला काय वाटतंय मी खूप खुश आहे कारण माझ प्रेम आहे भार रोहनवर आणि wow. मला फायनली माझा पिंट्या दादा तयार झाले लग्नासाठी त्यामुळे wow. समोर नको ना पिंट्या दादा समोर असं छान नाव आहे माझं प्रेमाने म्हणते ना पिंट ग्रँड ग्रँड म्हटलं आणि नाव पिंट्या बस आणि दादा म्हणून सगळ्यांचं पण मला एक प्रश्न पडलाय अतिशय महत्वाचं की तुला सगळ्या गोष्टी ग्रँड लागतात बरोबर आहे की नाही प्रत्येक गोष्ट बरोबर पण तू मुलगा असं सर्वसामान्य का निवडलायस कारण माझं त्याच्यावर प्रेम आहे मला एखादी गोष्ट आवडते तर मला ती मी राहत नाही त्यामुळे वा वा पण ते मॅनेज कसं करणार म्हणजे आता तू एका सामान्य घरामध्ये गेलीस तर त्यानंतर तिकडे जे चॅलेंजेस वेगळे असतात तर ते तू मॅनेज करशील काय <laughs> वाटतंय मी त्यांना मॅनेज करायला वा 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 सगळं खतरनाक आहे एकदम म्हणजे हळूहळू लक्षात आहे की काय काय त्यांना त्यांच्या बरोबर होणार आहे ते आणि दादा तर म्हणतोय की आपण घर जावळीच करून घ्यायचंय म्हणून एवढं मोठं घर बांधलं बरोबरच आहे तिकट पण कोणीतरी येणार आहे ना पण सर तुम्ही काय काळजी करू नका आपल्याकडे खूप जागा